मम्मीला बहिणीला पण बोलवून घेतलं आणि आता आम्ही वुमन्स डे सेलिब्रेशन करतोय. छान मस्त उसळ झालेली आहे, सफेद भात, दूध तापून ठेवलेले आहे. घरातली कामं पण आवरली गेली सगळी काही. तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला घरातलं आवरले आणि आज आम्ही नागलीचे पापड केलेले तेही दाखवतो. तर चला रेसिपी पण शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ बघत राहा. तर चला तर जागतिक महिला दिनाच्या सगळ्या ताईंना खूप शुभेच्छा. तर हे बघा नागलीचे पापड खूप छान मस्त आणि साईज पण एकदम मोठी, घरगुती म्हणजे घरगुतीप्रमाणेच आम्ही ना नागलीचे पापड करतो. तर सगळ्यांना मी काल नंबर वगैरे दिला, व्हॉट्सअप नंबर. तर मला आहे ना म्हणजे आपल्या यूट्यूब स्टो म्हणजे कमेंटमध्ये नका विचारू नागलीचा भाव, तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती तुम्हाला न म्हणजे पापडाची सगळी काही माहिती भेटेल. तर व्हॉट्सअप नंबरवरती मला हाय करा, तर तुम्हाला सगळी माहिती येऊन जाईल. तर हे बघा नागलीचे पापड खूप छान मस्त झालेले आहे. तर आता आम्ही रोज करत असतो आणि साईज पण छान आहे, म्हणजे घरगुती साईज आहे. बऱ्याच त्यांचे कमेंट असतात की पाय म्हणजे पापडाची साईज काय. तर हे बघा भरपूर असे करून ठेवतोय आणि कलर पण खूप सुरेख आला आहे ना, असं लाल. तर चवेला पण खूप छान मस्त आहे. तर बऱ्याच त्यांच्या काल काय ऑर्डर आलेल्या आहेत त्याही लवकरच येईल. तर तसं सकाळी आम्ही पापड वगैरे केले आणि त्यानंतर मला मम्मीचा कॉल आला आणि त्यांनी मला जेवायला बोलवलं. तर आज सण शनिवारही होता, मिस्टरही नाशिकला कामानिमित्त गेलेले होते. तर आता मी इकडं आली, घरातलं सगळं पापड वगैरे झाल्यानंतर आणि मम्मी ते आली. मी आल्यानंतर त्यांचं पुऱ्या तळण्याचं चालू होतं. तर बाकीचा स्वयंपाक झालेला होता, फक्त तळण्याचं बाकी होतं. म्हटले गरम गरमच तळल्यानंतर जेवायला बसायचं ना. तर मला ना रामफळाचं शिकरण आवडतं आणि त्यांनी आज रामफळाचं शिकरण केले ना, तर त्यांनी मला घरी जेवायला बोलवलं मग. आणि सई पण आली, ती सई खाली खेळत होती. आणि हे बघा आता मी पुऱ्या आल्यानंतर पुऱ्या लाटत होते तिकडे बहिणीनं, बाकीची भज्यांची तयारी करत होत्या, शिकरण वगैरे बटाटे चटणी ते सगळं काही झालेलं होतं. हे बघा मुगडाळीचे भजे करायचे, तर मुगडाळ दळून घेतली आणि इकडे तर बहिणी त्याचं म्हणजे त्यामध्ये मिरची वगैरे टाकून मिक्स करताय. आणि आता पुऱ्या झाल्यानंतर गरमागरम तळायचे आणि त्यानंतर भजी वगैरे तळायचे. बाकीचा स्वयंपाक झालेला होता. मस्त असं रामफळाचं शिकरण. तर आता रामफळ येतात ना आणि मला रामफळाचं शिकरण आवडतं, तर त्यांनी केला, मग मला जेवणासाठी बोलवलं. हे बघा येताना मम्मीसाठी नागलीचे पापड घेऊन आली. तर पापड बघा किती छान मस्त फुलतो ना, ते साईज पण मोठी आहे हे बघा, आणि खायला पण खूप छान मस्त लागतात. तर तिच्यासाठी घेऊन आलेले होते, म्हटले नागलीचे पापडाची चव वगैरे बघ कशी आहे, तिलाही खूप जास्त आवडले.
काय आहे ग?
I
हा, कोणी आणले?
दोन. मामीने.
मामीने आणले का?
तुम्हाला दोघींनाच आणले का ग?
ओके. यांना नाही आणले का आजीने? त्यांना नाही आहे?
ना.
नाही आहे.
आम्ही पण खाल्ले, तुम्ही शेवट राहिले होत्या.
त्यांनी रात्री खाल्ले, त्यांनी रात्री खाल्ले.
रात्री आपण सोने आपण रात्री खाल्ले आहे ना.
पाय सोनीने पण रात्री खाल्ले, पाहिले ना?
दीदीनी, सोनीनी, मी, मामीनी, छकुलीच राहिली फक्त.
सकिनी.
छकुलीला आणायचंय आता. गावात गेले का छकुलीला आणणार आहे.
छकुली झोपली होती ना?
सदुदिना.
हा?
सोने.
तू सगळ्यांना
सदुरी बाती दाईनी.
अय सई, अशी ला अशी उभी राहीन तू.
हा, छकुली बाकी राहिली.
सगळ्यांना म्हण, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
जागी हळदी शुभेच्छा.
महिला दिनाच्या.
आणि
आजीला बोल ना, आजीला म्हण ना तू, म्हणा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महिने सुद्धा जायची शुभेच्छा.
त्या ताईंना सांग ना, तुम्हाला सांग सर्वांना. त्यांच्या बघ ना, ए त्यांच्या बघ ना.
सगळ्यांना कोण दे, चल महिला दिनाच्या निमित्त चल तू दे ना.
घ्या सगळ्यांनी. <laughs> एवढे जवळ कॅमेऱ्याचे एवढे. हा, तुझ्या मामींना म्हटले का महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा म्हटले?
हा. हो.
ओके. तर त्यानंतर घरी गेली, मिस्टर पण आले होते नाशिकवरनं. तर आता दुपारचे चार साडेचार वाजले होते, मार्केटमध्ये आले. तर आता मागे तो काल व्हिडिओ टाकल्यानंतर थोडासा एक दोन दिवस अगोदरचा होता, जुना होता. तर आता ना मिस्टरांना मला पण जायचं होतं नम्रताकडे, तर मी मम्मीसोबत गेले होते. तर आता इकडे आली मार्केटमध्ये छोटीसाठी ना ड्रेस बघण्यासाठी, तर तिला भेटायला जायचं होतं ना, तर म्हटले ड्रेस घेऊन जाऊ तिच्यासाठी. तर इथे बघत होते आणि लहान मुलांना कसं असे अंगाला न टोचणारे मऊसूत कापड लागतं, कारण ते अजून एक महिन्याची पण झालेली नाही आहे. तर बघत होते, तर मोठे मोठे ड्रेस दाखवायचे खूपच, आणि मिस्टर बघत होते. तर मिस्टरांना पण भरपूर चॉईस आहे. तर हे बघा, आणि आता खरेदी वगैरे झाली आणि मी तिच्याकडे आली आहे. ती मस्त बसलेली होती आणि ती छोटी झोपलेली होती. मागे आले तेव्हा ही झोप झोपलेलीच होती. तर तिचं नाव स्तुती ठेवलेली आहे तिने आणि छान मस्त दिसते ना. तर छान मी पण साडी घालून आली होती. बऱ्याच त्यांनी साडीची ऑर्डर केलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांची ऑर्डर लवकरच येईल. आताच कसं शनिवार होता आणि आपलं जागतिक महिला दिनही होता, त्यामुळे थोडंसं लेट झालं. पण तुमच्या सगळे काही स ऑर्डर्स म्हणजे साड्या वगैरे कुरिअर ऑफिसला दिलेल्या आहे आणि सगळ्या काही येऊन जातील. आणि हे बघा छोटी ही उठली, मस्त दिसते ना, खूप छान मस्त बाळ आहे. तर तिला पहिले मुलगा आहे आणि आता मुलगी झालेली आहे. तर आता एक महिन्याची होईल ती दोन तीन दिवसामध्ये. काय नाव ठेवलं ग? स्तुती. स्तुती नाव ठेवलंय तिने.
लाईट कधी गेली ग?
आज वेळ भेटला मला बाई, आमच्या साड्यांचा बिझनेस जास्त चालू आहे ना. ए उठ ना ग, उठ ना.
डुगू.
डुग्गू पण मुलीचा ड्रेस घालून बसलाय मस्त. हा तू दादा झाला ना रे, मग मुलीचा ड्रेस का घातला तू? दीदीला ड्रेस घ्यायचा ना. ए दे मग आम्ही तो दीदीला ड्रेस आणलेले छान छान. बघ आपण दीदीला ड्रेस देऊ. थांब, ती झोपेले पण. ए ती ड्रेस मधला उठते का?
ते
हे मी तिला एका हातात हँडल करू शकते, मला सवय आहे ना बाई लांब पोरांची.
मी आणते गुडी गुडी.
ए तू पण बघ बघ ड्रेस कसा आहे. ए ती उठली आता, ती पण उठली बघायला पा तिचा ड्रेस. ए ती पण पाहती वरती वरती. छान आहे का ग?
हे बघ स्तुती बाळाला ड्रेस आणलाय मावशीनी, छान छान. हम्म.
काकाच्या आवडीचा आहे, काकाच्या.
मस्त आहे, छान आहे.
पाहते ती पण, तिला पण आवडलं.
ती पण पाहती बा.
मोठं झालं का घालू?
हा ए पुढच्या महिन्यात पण बसेल अगं.
हा, फोटोशूट करेल ना त्याच्यावर मी.
हा फर्स्ट मला फोटोशूट त्याच्यावर कर. पिंक.
बाळा बाळा खराब करशील बाळा, बाळाचा आहे तो, तुझा नाहीये.
आहे ना, मम्मीला म्हणा फोटोशूट करताना मला ड्रेस घाल हा आणि फोटो काढ छान छान.
सोड. दे मग तिला.
अरे उठली बघ मी आता.
अगं परवाच्या दिवशी मला म्हणते
याच्यावर मगाशीच फोटो काढून झाले आमचे.
हा का?
मला मांडीवर घेऊन बसू नको, मला असं किती वेळ तिला असं असं करतो, ते हात थकलंय, खाली ठेवलं मांडीवर, लगेच रडायला सुरुवात.
आणि तुला खाऊ आणलाय, खाऊ घे खाऊ. हा तुला खाऊ. बाळाला ड्रेस या हिला पण द्यायचं बघ का आस्ताला देशील ना? नम्रताच्या घरून आली आणि भरपूर आज दिवसभर म्हणजे साड्यांच्या ऑर्डर आल्या, त्या जेवढ्या आल्या तेवढ्या काही आदल्या दिवशी दिलेल्या होत्या, या दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशीच्या सगळ्या काही पॅकिंग वगैरे करून ठेवल्या. आणि हे बघा अशा प्रकारे माझ्या म्हणजे साड्यांची पॅकिंग असते आणि सगळे म्हणजे एकदम छान अशी पॅकिंग केलेली असते. सगळ्या काही साड्या वगैरे व ॲड्रेस वगैरे लिहिलेला असतो तिथे वरती. आणि हे बघा एवढ्या सगळ्या काही आपल्या साड्यांच्या ऑर्डर. तर असं टी व्ही चालू होता म्हणून मला म्यूट करायला लागलं. तर आता ह्या सगळ्या काही दुसऱ्या दिवशी द्यायच्या होत्या मला कुरिअर ऑफिसला, फक्त पॅकिंग वगैरे करून ठेवल्या. आणि आज आपल्याला मेनू करायचं छान, तर मस्त आपले नागलीचे पापड पण तळले. तर आता जे म्हणजे जेव्हा पण आम्ही नागलीचे पापड करतो तेव्हा रात्री लगेच तळतो आणि टेस्टिंग करतो. बरोबर देईल त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला हाय करा, तर तुम्हाला नागलीच्या पापडाची माहिती, तांदळाच्या पापडाची माहिती सगळं काही भेटेल. तर चला आज वुमन्स डे आहे, तर आज छान मस्त आमचा मेनू आहे, तर त्यामुळे नागलीचे पापड पण तळले आणि छान मस्त पुरी भाजीचा मेनू ठरला आहे. मसाले भात पण केलेला आहे, भाजी शिजते आणि पुऱ्या पण लाटायच्या आहे. हे बघा छान मस्त आपली वाटाणा बटाट्याची भाजी अजून बाकी आहे, शिजते अजून.
अगं तू अगं दम ना.
स्वयंपाक पण झाला आणि गरमागरम पुऱ्या तळल्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसलो. भाजी पण खूप छान मस्त झालेली होती आणि नागलीचे पापडची टेस्ट पण खूप छान आहे. आणि बऱ्याच ताईंच्या म्हणजे प्र कमेंट येतात की नागली म्हणजे खिशीचे तांदळाचे पापड भेटतील का? तर हो, तांदळाचे खिशीचे पापड भेटतील आणि म्हणजे तुम्हाला रेसिपी पण लवकरच येईल. तर चला आता जेवण वगैरे झालं. वुमन्स डेचं मिस्टरांनी छान मस्त केक आणला आहे, तर छान मस्त सरप्राईज दिला आम्हा सगळ्यांना. तर मम्मीला आणि बहिणींना पण बोलवलं होतं. तर आमचं असं वुमन्स डेचं सेलिब्रेशन छोटंसं मस्त खूप छान झालं. तर बघत राहा व्हिडिओ. तर चला आज जागतिक महिला दिन आहे, तर आमचं सगळ्यांचं आता जेवण पण झालंय आणि आता आम्ही केक कट करणार आहे. आम्ही जागतिक महिला दिनाचं काय सेलिब्रेशन करणार आहे. तर काय मिस्टरांनी ना केक आणलाय. आता आम्ही सगळेजणी महिला बसलोय, सगळ्यांना मम्मीला आणि बहिणींना पण बोलवून घेतलं आणि आता आम्ही वुमन्स डे सेलिब्रेशन करतोय. चला म्हणायचं काय <laughs> काहीच नाही, हात लावाय काय हात लावा.
Happy women's day.
Thank you thank you. <laughs> टाळ्या वाजवणार आहे आमच्यासाठी. आम्ही किती महागली कार्य करतो, सकाळपासून उभे राहतो संध्याकाळपर्यंत. हाय ना साई, माझी साई पण काम करते.
हा का?
पहिलं सही थोडं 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 थोडं.
धर
नाही नाही खाणार ती.
धर
आपल्याला द्यायचं थोडं.
राई
माझं जेवण झालं आज आमचं.
खायचे.
ऐसे भाऊ जरा ताई
थोडाच घे.
ऐ ऐ
नाही घेतलं का घ्यायचं
कोणतं नाही कोणतं.
नाही, तोंड नाही काढत.
जास्त घे.
नो नो.
उतरा उठा चला.
फक्त तुम्हाला
मा बर्थडे नाही, सगळे मागा नका. हे काय राहिलं?
सई तू इकडे सई, सईला घालायचं राहिला का सईला? माझ्या सईला राहिला गो.
या.
ये घे ना, ये घे ना थोडस. ए ये घे थोडस. ये बाय बाय.
थोडं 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 थोडं.
थोडं थोडं.
छान मस्त असं आमचं छोटंसं मस्त सेलिब्रेशन झाले.
हा.
छान वाटलं ना सगळेजण एकत्र आल्यानंतर. केक लागलाय वाटतं.
ए नका रे.
मी निवांत केला तर लय जेवले आता मी.
लय क्रीम आहे ग. हा, क्रीम जास्त, टेस्ट छान.
झालं.
Thank you so much Saurabh भाऊ, काय मिस्टर आणि आमचे मामा.
दीड तास बाकी.
<laughs>
तू सांगितलं होतं काय? द्या ना आम्हाला, द्या केक कट करून.
झोपायला बाय.
येतो.
Bye bye.
Bye bye.
Bye bye कर त्यांना. Bye bye.
Bye bye bye.
Bye. Sai, उद्या या. तू जर लवकर आली तर आपण केंद्रात जाऊ आरतीला.
चला.
मार कशी जेवली होती तू?
हो, गुड नाईट.
सांगितले ना आज मला तुम्ही.
कशी?